शहर व उपनगरातील विविध समस्या दूर करण्यासाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडीला साथ द्या, डॉक्टर सौ प्रणिता भालके यांचं आवाहन. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं आज गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी नागालँड चौक इथं प्रचार सभा घेण्यात आली. या सभेला लिंक रोड, मनीषा नगर, वांगीकर नगर, इसबावी व उपनगरातून हजारो नागरिक उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके, उमेदवार नागेश भोसले, अनिल सावंत, रणजित बागल, श्याम गोगाव, उमेदवार सौ धोत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर प्रणिता भालके म्हणाल्या, शहर व उपनगरात विविध समस्या आहेत. धुळीमुळे आज लोकांचं आरोग्य धोक्यात आलंय. नगरपालिकेत सर्वसामान्य लोकांची कामं होत नाहीत. ठेकेदारी वाढली असून टक्केवारीमध्ये जवळच्या कार्यकर्त्यांना कामं दिली जात आहेत. यात बदल घडवायचा असेल तर मला आणि नागेश भोसले यांना साथ द्या, असं आवाहन त्यांनी केलं. आदरणीय भारत नाना यांच्या विचारांचा आदर्श घेऊन मी या निवडणुकीला सामोरं जातोय. अनेक समस्या सोडवून एक आदर्श नगरपालिका बनवायची आहे. शहर व उपनगरात तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सभांना लोकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे.
करत असताना, तळागाळात पोहोचत असताना, शहरातील खालच्या टोकापासून वरच्या इसबावीतल्या लोखंडे वस्तीपर्यंतच्या प्रत्येक व्यक्तीची जी अडचण आहे, जी समस्या आहे ती समजून घेत असताना ती नगरपालिकेत ज्यावेळेस सोडवली जात नव्हती, एखाद्या व्यक्तीला एखादा कागद जरी काढायचा असला तर दहा दहा हेलपाटे घालावे लागतात. ही वेदना कुठंतरी मनात जाणवली, तेव्हा ठरवलं लोकांनी खरं तर ही इलेक्शन मला दिलेली आहे की ताई तुम्ही हे करू शकता, म्हणून या इलेक्शनमध्ये सर्वसामान्यांचा आवाज म्हणून उतरण्यासाठी, त्यांच्यासाठी लढा उभारण्यासाठी मी इथं आलेले आहे. विकासाचं विजन घेऊन मी तुमच्या समोर आलेले आहे. आज पंढरपूर शहरामध्ये शहराची जी बकाल अशी अवस्था झालेली आहे ती कुठं तर सुधारायची असेल तर आपल्या सर्वांना एकत्रित येण्याची गरज आहे. कुठंतरी मी एकटी प्रणिता भालके किंवा नागेश काका असतील, आदरणीय ताई असतील, हे आम्ही दोघं तिघंही सगळे करू शकत नाही, तर त्यासाठी तुमच्या सर्वांच्या साथीची मला गरज आहे. आज आपल्याला कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागतंय, मुळात जी समस्या आहे ती समजून घेणारा व्यक्ती तिथं जाणं गरजेचं आहे. समस्या काय आहे की धूळमुक्त पंढरपूर करायचं आहे. आदरणीय बागलदादांनी आताच सांगितलं की शहरामध्ये फिरायला लागलं तर पावडर घ्यायचीच गरज लागत नाही, आणि ती खरी गोष्ट आहे. आज आम्ही ज्यावेळेस रोज पंढरपूरमध्ये फिरतो त्यावेळेस अतिशय वाईट अवस्था धुळीमुळे होत आहे. पंढरपूरमधून एक छोटा फेरफटका जरी मारून आला ना, आपले हात धुतले तर अक्षरशः काळं पाणी हातातून खाली पडतंय, आणि ही अवस्था शहराची आलेली आहे. अतिशय अक्षरशः लोकांना श्वसनाचे आजार त्यामुळे व्हायला लागलेले आहेत.